जो काही रखडलेला पीक विमा होता, ज्या शेतकऱ्यांना आधी काही मिळालेला नव्हता, तर अशा शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आलेली आहे. तर आता जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की दोन हजार वीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर आता जो काही बरेच दिवसांपासून दोन हजार वीसचा पीक विमासाठी मंजुरी इथं मिळायची राहिलेली होती, तर आता ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार वीसचा पीक विमा भरलेला असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पुण्यामध्ये अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये इथं आलेले आहे, जे की दोन हजार वीस पीक विमा संदर्भात. तर आता वाटप देखील सुरू झालेलं आहे. त्यानंतर नाशिकमध्ये बहात्तर कोटी रुपये, अहमदनगरमध्ये एकोणसत्तर कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगरमध्ये पासष्ट कोटी रुपये, त्यानंतर जळगावमध्ये एकोणसाठ कोटी रुपये, सांगलीमध्ये अठ्ठावन्न कोटी रुपये, कोल्हापूरमध्ये सत्तावन्न कोटी रुपये, सोलापूरमध्ये पंचावन्न कोटी रुपये, धुळेमध्ये चोपन्न कोटी रुपये. आता हा जे हे जे अमाऊंट आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम असेल, अतिवृष्टी असेल, ते जर मिळालेली नसेल तर तुम्ही तक्रार करून सुद्धा भरपाईची रक्कम असेल, अतिवृष्टी भरपाई असेल, ते आता तुम्हाला मिळवता येणार आहे. त्यानंतर इथं आपलं सोलापूर झाल्यानंतर, धुळे झाल्यानंतर बुलढाण्यामध्ये त्रेपन्न कोटी रुपये इथं आलेले आहे. अकोल्यामध्ये त्रेसष्ट कोटी, अमरावतीमध्ये बावन्न कोटी, वर्ध्यामध्ये सुद्धा बावन्न कोटीच आलेले आहे आणि, आणि यवतमाळमध्ये त्रेपन्न कोटी, बीडमध्ये जे आहे छप्पन्न कोटी रुपये, उस्मानाबादमध्ये सत्तर कोटी रुपये, परभणीमध्ये पासष्ट कोटी रुपये, हिंगोलीमध्ये अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये, जालनामध्ये सुद्धा छप्पन्न कोटी रुपये, त्यानंतर रत्नागिरीमध्ये पासष्ट कोटी रुपये, त्यानंतर चंद्रपूर, गोंदिया यामध्ये सहासष्ट कोटी रुपये, पालघरमध्ये पन्नास कोटी रुपये. तर एवढे जे काही अमाऊंट आहे, जे की दोन हजार वीसचा पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, त्यामध्ये खरीप आहे आणि रब्बी आहे. तर आता कोणाला मिळणार आहे? तर आता ज्या शेतकऱ्यांचे तवा पंचनामे झालेले होते, तर ज्यांनी पीक विमा भरलेला असेल तर त्यांनी आता काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला जे की पीक विमा भरलेल्याची पावती दोन हजार वीसची जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही जे काही क्लेम केलेलं आहे, म्हणजे तुम्ही जे तक्रार नोंदवलेली असेल ते I D असेल, किंवा तुम्ही तुमचा जे काही पावती नंबर आहे म्हणजे पॉलिसी I D जे की तुम्ही पीक विमा भरलेल्याची पावती आहे ते नंबर तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती टाकायचा आहे आणि चेक करायचं आहे की तुम्हाला ते पैसे मिळणार की नाही. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं जे काही पीक विम्याचं पेज आहे ते ओपन करून घ्यायचं आहे आणि अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा झाले की नाही ते तुम्हाला दाखवेल की तुमचं पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे की रिजेक्ट आहे. तर आता दोन हजार चोवीसचा सुद्धा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
तर आता जो काही राहिलेला आहे दोन हजार पंचवीसचा, तर आता बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत. जसे की पंचनामे इथं पूर्ण होतील तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा केले जाणार आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पैसे इथं मिळालेले नाही, तर घाबरण्याचं काही कारण नाही, सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहे. तर आता जे की तुम्ही दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरला असेल रब्बीचा, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून पीक विमा तुम्हाला मिळेल, यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर ई पीक पाहणी केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे. बरेच शेतकरी काय करतात, pik Vima भरला तसंच सोडून देतात, तर ते तुम्हाला तसं करायचं नाही. जेणेकरून पीक विम्याची रक्कम हे तुम्हाला मिळण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकाची तक्रार करणे सुद्धा आवश्यक आहे. तर आता जो काही दोन हजार वीसचा पीक विमा आहे ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये कोण पात्र आहे, तुमच्या जिल्ह्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे, जे की यामध्ये जिल्हे आहे चंद्रपूर, गोंदिया, सातारा, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी, उस्मानाबाद, लातूर, बीड, त्यानंतर यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, त्यानंतर धुळे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, जळगाव, त्यानंतर नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे, तर या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर आता यावरती आपण आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण लाईव्ह व्हिडिओ अपलोड करणार आहोत की तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही ते तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत. तर आजच आपण ते व्हिडिओ अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर आजच्या अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता लवकरच आपल्या चॅनलवरती आपण लाईव्ह व्हिडिओ अपलोड करणार आहोत की pik Vima खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व pik Vima संदर्भात तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. व तुम्हाला जे काही दोन हजार वीसचा pik Vima मिळाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता दोन हजार वीसचा जो काही pik Vima आहे ते बरेच शेतकऱ्यांना इथं मिळालेला नाही आहे. त्यानंतर दोन हजार एकवीस असेल, बावीस असेल, तेवीस असेल, चोवीस असेल, जो काही रखडलेला pik Vima आहे ते तुम्हाला अधिक एक रुपया जर मिळालेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून pik Vima दोन हजार वीसचा असेल, एकवीसचा असेल, बावीसचा असेल, तेवीसचा असेल, चोवीसचा असेल आणि पंचवीसचा असेल ते कशा पद्धतीने तुम्हाला मिळवता येणार आहे. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.